नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. अखेर महाराष्ट्र राज्य शासनाकडून शासन निर्णय निर्गमित. वाढीव DA हा माहे मे पेड इन जून वेतन देयकासोबत होणार लागू, तर एकूण 4 महिन्यांची थकबाकीही होणार अदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून 15 मे 2025 रोजी महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या 15 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या निर्णयानुसार वित्त मंत्रालयाच्या नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार 1 जानेवारी 2025पासून 2% वाढीव महागाई भत्ता महाराष्ट्र राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. यानुसार आता राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना दिनांक 1/1/2025पासून 25% दराने आता DA लागू करण्यात आलेला आहे. सदर वाढीव DA हा माहे मे पेड इन जून वेतन देयकासोबत प्रत्यक्ष लागू करून अदा करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. आता यासोबतच DA थकबाकी देखील अदा करण्यात येणार आहे. थकबाकीमध्ये माहे जानेवारी ते एप्रिल असे एकूण 4 महिन्याची थकबाकीसुद्धा कर्मचाऱ्यांना अदा केली जाणार आहे.